संग्रामपूर तालुक्यात अज्ञात व्यक्तींकडून महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा बसविण्यात आला. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक 1 मध्ये 10 एप्रिलच्या मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा बसविल्याची घटना समोर आली आहे. महात्मा फुले हे सत्यशोधक समाजाचे संस्थापक असून सामाजिक सुधारक म्हणून त्यांचे मोठे योगदान आहे. त्यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला हा पुतळा बसवण्यात आल्याची माहिती मिळाली. आजपर्यंत तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत तालुक्यात तब्बल विविध गावांमध्ये एकूण 7 पुतळे अवैधप्रमाणे बसविले असून वानखेड गावातील घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलीस स्टेशनचे वानखेड बीटचे अंमलदार बोरसे कर्मचारी व अधिकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबत तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार व अन्य कर्मचारी देखील घटनेची माहिती पाहणी करण्यासाठी उपस्थित होते. या घटनेमुळे गावात एकच चर्चा रंगली असून संबंधित पुतळा बसविणाऱ्यांची माहिती घेण्यासाठी पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. महात्मा फुले यांच्या विचारांची आठवण करून देणारी ही घटना समाजमनाला विचार करायला लावणारी ठरत आहे.
क्रांतिसूर्य ज्योतिराव फुलेंचा, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव.
क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले यांची जयंती आणि आजच्या रात्री वानखेड येथे महात्मा फुले चौक या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा इथं स्थापन केलेला आहे आणि पुतळा स्थापन केल्यानंतर या ठिकाणी गावचं वातावरण अतिशय शांत आहे आणि सर्वांनी या गोष्टीचा स्वीकार केलेला आहे की आज फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा सर्व गावकरी मंडळीकडून इथं सन्मान करण्यात आला, त्यांची पूजा अर्चना करण्यात आली आणि वानखेडमध्ये असा कुठलाही उपद्व्याप होणार नाही अशी या वानखेड गाववासियांतर्फे मी आपणाला एक अभिमान आहे माझा की या वानखेडमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा नव्हता, आज तो या ठिकाणी स्थापन झालेला आहे. कुठलीही अनैतिक घटना या ठिकाणी घडणार नाही याची मी पोलीस प्रशासनाला याची ग्वाही देतो.